नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वात प्रसिद्ध मालिका म्हणून ठरलं तर मग मालिका ही पाहिली जाते. आता ही मालिका खूप उत्कंठवर्धक वळणावर आली आहे. मालिकेमध्ये आता आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय, ते म्हणजे प्रिया ही अखेर सुभेदारांच्या घरची सून सून होऊन घरी आलेली आहे. मात्र प्रियाला सुभेदारांच्या घरची सून कर करून मालिकेच्या लेखक आणि निर्मात्यांनी आता एक मोठी चूक केल्याचं दिसतंय. कारण मालिकेचा हा ट्विस्ट पाहून प्रेक्षकांनी मालिक मालिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रेक्षक अतिशय खालच्या पातळीला जाऊन या मालिकेला ट्रोल करताना दिसत आहे. प्रिया ही सुभेदारांच्या घरी गृहप्रवेश करतानाचा एक प्रोमो समोर आलाय. त्यावर प्रेक्षक कमेंट करत म्हणत आहे की मालिका वाढवायची आहे, बाकी काही नाही. दोन वर्षाहून जास्त काळ झाला पण कोर्ट केस अजूनही संपली नाहीये. तन्वी खरे सत्य पण अजून समोर आलेलं नाहीये. नुसतं प्रेक्षकांना मूर्ख बनवत चाललेले आहे. हे लोक आजपासून ही सिरियल नाही बघणार. निव्वळ फालतूपणा लावलाय. एवढ्या चांगल्या सिरियलची लोकांनी वाट लावून लागली या लोकांनी पार. प्रेक्षकच मूर्ख आहेत असं वाटत असणार यांना. अतिशय बकवासपणा चाललेला आहे या मालिकेचा. फालतू केली इतकी मालिका, इतकी छान सिरियल होती पण फार फालतू करून टाकली. आणि मालिकेला खूपच आता जास्त ट्रोल करण्याचं आपल्याला दिसून येतंय.